नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, हे व्हिडिओ करण्याचा हेतू काय, तर तुमका एक गोष्ट सांगतोय. तर असा झालेला एक घटना घडलेली होती. तर दोन दिवसापूर्वी धोधो पाऊस पडत होतो, तेव्हा ना काय झालेला, कोणतरी झाराप स्टॉपच्या थंय आणून मांजरा सोडलेली. तर एक सावंतवाडीचे जे व्यक्ती होते त्यांच्यानी त्यांका ती बघल्यानी बघितले त्यांका आणि त्यांका दया येली, त्यांका मदत करूची मांजरांका. तर रवी पाटकरांच्या दुकानाकडे ते वडापाव खाव होते, तर तिथून त्यांच्याने आपलं पाव आणि दूध त्यांका आणून घातल्यानी. तर ते बघत होते कोणाक बाबा होई तर घेऊन जा अशी विनंती वगैरे लोकांकडे पण करत होते. ती व्यक्ती कोण आहे ते तुमका व्हिडिओच्या शेवटी कळातच. तर काय झाला, तेवढ्यात माझी आई दुकानावर गेलेली. तर तिकडून येत असताना तर ते म्हणायला लागले काय झालं तर बघूचा म्हणून ते जरा थांबले. तर ते म्हणायला लागले काका हो जरा ह्या मांजरांका तुम्ही घेऊन जाऊ शकता तुमच्या घराकडे. तर तुमका माहिती आहे, आई म्हणायला लागले आमच्या घरात ऑलरेडी टोटल नऊ दहा मांजरं असत, तुम्ही बघलात व्हिडिओमध्ये. तर ते विनंती करून करून एक दिवस तुम्ही यांका घेऊन जा आणि दुसऱ्या दिवशी मी होय ते यांका घेऊन जाते, कारण कोणी असे रस्ता वगैरे येईल तर मरतील. त्यामुळे आई पण दया येली, आईनं आमच्या घराकडे घेऊन येले. तर ते म्हणता म्हणता पाऊसही जोरात झालो, एक दिवस झाले, दोन दिवस झाले, असे दोन दिवस ठरवले. मग ते काका स्वतःहून इले, बरं वाटलं ते इले आणि त्या मांजरांका एक बास्केट घेऊन इले कपड्यांचं, त्याच्यात ठेवून ते घेऊन गेले. तर तुमका आता व्हिडिओमध्ये का पण मी एक सांगतोय, अशी मांजरं वगैरे तुम्ही सोडताय तर स्वतःचे तुम्ही असं मुलं वगैरे असले तर सोडशात काय? ह्यो माझा एक ह्या असं, त्यांच्यात पण जीव आहे, आपल्यात पण जीव असं, पण त्यांच्यात पण तसंच जीव आहे मंडळीनो. तर असं करू नका. तुमका जर तुमच्याकडे मांजर वगैरे आमच्या मालवणी भाषेत इयाली तर तुम्ही कोणाक तरी विचारा बाबा हवी काय मांजरं, इतकी गोंडस आणि सुंदर मांजर होती, तुमका व्हिडिओत पुढे दिसतली. तर असं तुम्ही सोडत जाऊ नका, हीच विनंती आहे. तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आता ते काका काय म्हणतात ते, चला. किती निरागस आणि गोंडस प्राणी आहेत ते बघू शकता तुम्ही. मांजरात पण एक जीव असता, ह्यो आपण सगळ्यांनी समजावून घेतला ना, माणसासारखं पण सगळ्यांच्या प्राण्यात जीव असता. तर ही मांजरं बघा, ती दिसाक पण किती सुंदर आणि अशी निरागस प्राणी ही मांजराची पिल्लं तुम्ही दुधावरची पिल्लं तुम्ही सोडून जाता, तर कसं तुमका लाज वाटणार ना, वाईट वाटणार ना. जेवणी कोणी सोडलं त्यापर्यंत ह्यो व्हिडिओ पोचावा मंडळीनो, ही ही माझी विनंती असा. प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. हे आता बास्केटात भरून मी या काकांकडे ते सावंतवाडीचे असत ते तुमच्या नक्की ओळखीचे असतले कोणते, तुमका ते शेवटी व्हिडिओमध्ये ब ते काय सांगतात ते तुम्ही ऐका, तुमका कळतलेच ते व्यक्ती कोण. ते आता या बास्केटमध्ये घालून त्यांच्याकडे आम्ही देतो. बघा किती सुंदर पिल्लं आहेत ती.
दोन तीन दिवसापूर्वी मी कुडाळ झाराप रस्त्यावर झाराप जी एस टी बसची शेड आहे त्या ठिकाणी कोणीतरी चार मांजरांची पिल्लं सोडलेली होती आणि त्या मांजरांना मी बाजूलाच मनोहर शिरोडकर यांच्या घरी नेऊन दोन तीन दिवस त्यांनी व्यवस्था केली. परंतु त्यांच्या घरातच तीन चार मा अगोदरची मांजरं आहेत आणि एक कुत्रे पण आहेत, त्याच्यामुळे ही छोटी पिल्लं त्या ठिकाणी जरा ती मोठी मांजरं जरा त्यांना धुसफूस करायला लागली, म्हणून मी ही मांजरं पुन्हा घेऊन पारपोली येथे आमचे प्रकाश जाधव म्हणून मित्र आहेत त्यांच्या घरी नेऊन सोडतोय. कारण काय, अशी जर कोणाला जर मांजरं बाळगायची असतील तर त्यांनी कृपया असं करू नये. एवढं वाईट वाटतंय की नाही की एखाद्या मुक्या प्राण्याची तुम्ही असे जर हाल करत असाल. आणि मी तर मनापासून सांगेन की ज्याने अशी मांजराची पिल्लं सोडली होती, एकदम छोटी पिल्लं, ज्यांना दुधाशिवाय दुसरं काय जमत नाही खायला, त्या पद्धतीने ज्याने जी पिल्लं सोडलेली होती ती एवढी वाईट गोष्ट आहे की त्यांना कधी परमेश्वर माफ करणार नाही असं भावना विवश लोक बरीचशी तिथे झाली होती बघून, पण कोणी न्यायला तयार नव्हते. आता त्या बिचाऱ्या मनोहर शिरोडकर यांच्या घरी ठेवून दोन तीन दिवसानंतर मी आता ही पिल्लं घेऊन पारपोली येथे आमचे प्रकाश जाधव म्हणून मित्र आहेत शेतकरी संघटनेचे, त्यांच्या घरी नेऊन त्यांची व्यवस्था करत आहे.
तर काका हय भेटले काल दोन दिवसापूर्वी. काकांका हयच ह्या दारापच्या आमच्या स्टॉपकडे, जांभा स्टॉपकडे, तर छोटी चार मांजराची पिल्ला कोणतरी सोडून गेलेलो. तर काका हय माझ्या मते वडापाव वगैरे काहीतरी खाऊक थांबले, त्या निमित्तानं त्यांका पटकन ते दृष्टीक पडली आणि त्यानंतर त्यांच्यानी ती त्यांचं रेस्क्यू करण्याचा एक प्रयत्न त्यांचा आज सक्सेसफुल झालेला. कारण काका सावंतवाडीचे असत. काकांचं नाव काय?
कारिवडे कारिवडे मंगेश मंगेश तळवणे.
का कारिवड्याचे. तुमचं नाव सांगा. काकांचं नाव मंगेश तळवणेकर असा. आणि माझी आई तेवढ्याच संध्याकाळचे सात आठ वाजता आणि पाऊसही भरपूर होतो आणि काकांनी दूध पिशवी घातली आणि ताका खाऊक घातल्यानी, त्यामुळे त्यांका सावंतवाडी धोधो पावसामुळे त्यांका ही मांजरा नेऊक मेळाक नाही. तर मी मंडळी तुमका एवढंच सांगते की तुमका जर मांजरा सांभाळूक जमत नसात तर तुम्ही असं ते प्राणीच असत, त्यांका असे रस्त्या वगैरे इकडे सोडून जाऊ नका, कारण त्यांच्यात पण जीव असता. कारण प्रत्येक माणसान समजावून घेवा की प्रत्येक मा मा प्राण्यात पण जीव असता आणि ह्यो सगळ्यांनी समजावून घेऊन त्यांका अडेतडे असा रस्ता वगैरे सोडता कामा नये. आता पावसाचे दिवस असतात, आता पान आमचीच आता हालत तुम्ही बघू शकता, पाणी तुंबला वगैरे, तर आम्ही माणसात काय जाऊ शकणार नाही, तर प्राण्यांचा काय होताला. तरी काकांनी भरपूर प्रयत्न केले आणि आता दोन दिवस पाऊस लागलो तरी काकांबरोबर हे पण काका असत तर इलेले असत. तर मी एवढाच सांगते की मांजरा वगैरे असे सोडू नको. काकांनी भरपूर असे रेस्क्यू केले आणि कोविडमध्ये पण कुत्रे वगैरे मांजरा वगैरे जेवण वगैरे घालूचा काका असं काम करतो. तर मी काय म्हणतो, तुमका असं पुण्याचं काम करूक जमत नसत तर तुम्ही असं सोडत जाऊ नका, कारण पहिले पूर्वी भरपूर सोडत, आता मध्यंतरी काय नव्हतं, पण का बरा वाटला. आमच्याकडे दोन दिवस आईकडे त्यांच्याने पाठवून दिले नाही, तर आमच्याकडे ऑलरेडी नऊ मांजरं होती, म्हणून आम्ही ती मांजरा ठेवू शकलो नाही असा. तर काकांनी एक चांगल्या एक शेतकऱ्यांच्या घराकडे आता पारपोली म्हणजे आंबोलीच्या खालतेचा गाव असा, तिकडे आता जातात. पाऊस बघा किती धोधो लागता तो. तरी काकांचा खूप खूप आभार माझ्या चॅनलमार्फत. असंच तुम्ही सेवा करत राहा, बरा वाटला.
तर मंडळी तुम्ही बघू शकता पाऊस पण बघा किती मुसळधार पाऊस आणि अजून पण लागतच असा पाऊस. तर पावसात इतके त्यांच्यानी गाडी आता टू व्हीलर त्यांची फोर व्हीलर बंद पडली तरी पण त्यांका नेऊन सोडूची होती, तिकडे देऊची होती त्यांच्याकडे सांगल्यानंतर. कारण माणसाक आपण शब्द दिलो तर शब्द पाळूकच होय असं ते म्हणाले आणि त्याच शब्दाक लागून ते आमच्याकडे मांजरा नेऊ गेले. तर कमी झालो तसं पाऊस आम्ही त्यांका जस जितक्या जपान नेवचा तितके ते आता प्रयत्न करतो. बास्केटावर ते प्लास्टिक वगैरे घातलेला तुम्ही बघू शकता. तर आता बंटी आता ठेवता तर झाला बऱ्यापैकी आता बरा वाटला. एक चांगली मांजरा रवली आणि चांगल्या घरात आता शेतकऱ्यांच्या घरात ते आता नेऊन सोडतं तर एक बरा वाटला. काका धन्यवाद, तुम्ही असे मदत करता प्राण्यांचा, पण खूप बरा वाटला. मंडळींनो, ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, जेणे कोणी ही मांजरा सोडली त्याच्यापर्यंत ह्यो पोचावं. जास्तीत जास्त शेअर करा मंडळींनो. चला.